मर किसान. जवान सीमेवर मरून राहिला, जवान सीमेवर मरून राहिला आणि शेतकरी हा शेतात मरून राहिला. शेतकऱ्यांच्या कर्ज भाव मालाला भाव येत नाही. आणि काही काही नेते सांगतात इलेक्शनाच्या वेळेस की तुमचा सातबारा आम्ही कोरा करू, कोरा करू, कोरा करू, पण इलेक्शन झाल्यानंतर, खुर्ची पक्की झाल्यानंतर हे सांग हे सांगतात की आम्ही बोललोच नाही, आमच्याजवळ कर्ज कर्ज माफ करायला पैसेच उरले नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे यासाठी बच्चू भाऊ आपल्यासाठी लढत आहे. ह्या इथे लोक उपोषणाकरिता बसले आहे, कोणाला गरज नाही घेऊन इथे येऊन बसायची, पण कोणासाठी लढते बच्चू भाऊ? कोणासाठी? तर शेतकऱ्यासाठी लढत आहे. शेतकऱ्यासाठी लढले पाहिजे. या भारतातला जवान सीमेवर गेला, सीमेवर गेला, जवानाचं जीवन कसं असते? अकोल्यातली गोष्ट आहे, ज्या वेळेस पस्तीस जवान शहीद झाले त्या एक जवान अकोल्यातला होता. आणि त्या अकोल्यातली गोष्ट, एक पत्रकार त्या शहीद झालेल्या त्या जवानाच्या वडिलाकडे जाते आणि सांगते, तुमचा मुलगा एकुलता एक मुलगा होता, हा हा वारला, तुम्हाला कसं वाटते? त्यावेळेस त्या जवानांनी, त्या शहीद झालेल्या जवानाच्या वडिलांनी जे उत्तर उत्तर दिलं ना, ते लक्ष देऊन ऐका. ते ते वडील म्हणाले की माझा मुलगा गेला याचं मला दुःख मला वाटते, माझा एकुलता एक मुलगा गेला याचं दुःख मला वाटते, पण माझा मुलगा या भारत देशासाठी गेला याचा सर्वात मोठा मला अभिमान वाटते, याचा सर्वात मोठा मला अभिमान वाटते. हे असते शहीदाचं जीवन. आणि शेतकरीचं जीवन काय आहे? एका नेत्याला विचारलं की शेतकरी आत्महत्या, महाराष्ट्रात आत्महत्या चालू आहे, याच्या याच्यावर काय बोलणार तुम्ही? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की शेतकरी शेतकरी दारूच्या मागे गेला, शेतकरी प्रेम प्रकरणाच्या मागे गेला. तोच पत्रकार त्या शेतकऱ्यांच्या मुलाजवळ जाते, मुलांना सांगते, एकाने असं असं म्हटलं. त्यावेळेस तो मुलगा उत्तर देते, साहेब बरोबर आहे, माझा बाप प्रेम प्रक प्रेम प्रकरणात मेला, पण कोणावर प्रेम केलं? कोणत्या मुलीवर नाही, कोणत्या बायांवर प्रेम केलं नाही, तर वर्षानुवर्ष झाले त्या मातीवर प्रेम करत आहे माझा बाप शेतकरी. म्हणून शेतकऱ्या शेतकऱ्याची कदर करा. शेतकऱ्यांनी जर काही, सगळ्यांना हात जोडून विनंती, शेतकऱ्यांची कदर करा, कारण शेतकऱ्यांनी जर काही पिकवलं नाही तर आपण आपण कोणता पैसा खाणार नाही आहोत, आपण कोणते माती दगड खाणार नाही म्हणून हात जोडून विनंती, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे. यासाठी बच्चू भाऊ सहा दिवस झाले आज उपोषणाला बसले आपल्यासाठी. कोणासाठी? आपल्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं कोणासाठी? शेतकरी.
शेतकऱ्यांसाठी त्या स्वराज्यातल्या शेतकऱ्यांना वाटत होतं हे स्वराज्य आपलं आहे, हे स्वराज्य आपलं आहे. त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या काळात अठरा पकड जातीचे मावळे होते आणि आजकाल जाती जातीत भांडणं लावून गेले. एक कवी खूप सुंदर म्हणतो तो, शिवरायाच्या छायाखाली मुळीच नव्हती आन, शिवरायाच्या छायाखाली मुळीच नव्हती आन, आणि आनंदाने नाचत होती हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होती हिंदू मुसलमान. ते छत्रपती शिवाजी महाराज.